रामकृष्ण हरिमाऊली. छंद भजनाचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला महादेवाचे सुंदर भजन ऐकवणार आहे. भजन आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आल्या श्रावणाच्या धारा शंभू बसले जपाला. आल्या श्रावणाच्या धारा शंभू बसले जपाला. आल्या श्रावणाच्या धारा शंभू बसले जपाला. धरती आकाश भेटला जटा सोडल्या मोकळ्या. धरती आकाश भेटला जटा सोडल्या मोकळ्या. आल्या श्रावणाच्या धारा शंभू बसले जपाला. आल्या श्रावणाच्या धारा शंभू बसले जपाला. डोंगर पहाड हिरवा नंदी फुलांनी झाकला. डोंगर पहाड हिरवा नंदी फुलांनी झाकला. आल्या श्रावणाच्या धारा शंभू बसले जपाला. आल्या श्रावणाच्या धारा शंभू बसले जपाला. नाद ओंकार नामाचा बेल पिंडीला वाहायचा. नाद ओंकार नामाचा बेल पिंडीला वाहायचा. आल्या श्रावणाच्या धारा शंभू बसले जपाला. आल्या श्रावणाच्या धारा शंभू बसले जपाला. पार्वती पूजिते महादेवा पावला कैलासीचा राणा. पार्वती पूजिते महादेवा पावला कैलासीचा राणा. आल्या श्रावणाच्या धारा शंभू बसले जपाला. आल्या श्रावणाच्या धारा शंभू बसले जपाला. आल्या श्रावणाच्या धारा शंभू बसले जपाला.